हे काय kurta 900 रुपयाची ओरिजिनल प्राइस आहे, पण 720ला मिळते. अरे हे मस्त आहे, 600 रुपयाचा kurta आहे पण 480ला मिळते. म्हणजे ह्यांच्याकडे काहीतरी ऑफर सुरू आहे. Arham creation shop number 5, Hindmata सिनेमाच्या बॅक साईडला तुम्हाला यायचंय, हिंदमाता ईस्टमध्ये. इथे त्यांचं स्टोअर आहे आणि इथे बरेच ऑफर्स दिसत आहेत. इथे वरती पण बघा ना, kurta 600 रुपयाचा आहे, 480ला मिळणार. रेडीमेड शर्ट 370चा आहे, 270ला मिळणार. असे ऑफर्सचे बोर्ड लावलेत, पण नेमके काय काय ऑफर्स आहेत मला जाणून घ्यायची उत्सुकता आहे. तर चला जास्त वेळ वाया न घालवता कम जॉईन मी. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे Aishwarya Pewal Vlogs मध्ये. मी आता जात असताना तिथे बघितलं की काही ऑफर्स सुरू आहेत तुमच्याकडे. तर तुमच्याकडे काही ऑफर्स सध्या सुरू आहेत का?
हा, आमच्याकडे आता ऑफर चालू आहे.
बरं, कशाबद्दल?
गणेश Festival रक्षाबंधन,
festival. Okay, अच्छा, म्हणजे सगळ्या सणासुदींसाठी ऑफर आहे.
सगळ्या सणासाठी ऑफर आहे.
ग्रेट. मला काही ऑफर्स दाखवा ना तुमच्याकडचे.
हां, हे बघा, हे दोन कुर्ती आहे कॉम्बो.
ओके,
250.
250ला 2 कुर्ते.
दोन.
हा एक ओपन करून बघू शकतो, म्हणजे साधारण अंदाज बांधता येईल की तो शॉर्ट आहे, लॉंग आहे, कसा आहे.
हो, शॉर्ट कुर्ते
शॉर्ट कुर्ती, ओके. अरे वा, हळदीसाठी म्हणून तुम्हाला वापरता येईल असे हे कुर्ते आहेत, जे तुम्हाला 250 मध्ये जोडीमध्ये मिळणार आहे. मस्त ना, हळदीसाठी आणि त्यासोबत एक असा व्हाईट मध्ये मिळणार आहे. ग्रेट. अजून काय ऑफर्स आहेत आपल्याकडे?
आहे ना. दुसरं आमच्याकडे खादीचे कुर्ते आहे.
खादीचा kurta, ओके.
हे 399ला दोन.
399ला 2 मिळणार आहेत.
दोन.
बघा, रक्षाबंधनाला भावाला गिफ्ट द्यायचा विचार करत असाल, अगदी बजेट फ्रेंडली गिफ्ट ऑप्शन शोधत असाल तर I think this is a good option. मला एखादा हा एक ओपन करून दाखवा ना पिंक मध्ये. वा, सो हे शॉर्ट मध्ये आहे, तुम्ही बघू शकता, मस्त खादी कॉटन मध्ये आहे आणि खूपच सुंदर आहे, जाड आहे कापड. ग्रेट.
हे बघा, हे पण एक नवीन आहे, फॅन्सी एकदम.
वा, हे किती छान दिसत आहेत बघा हे kurta. काय प्राइस आहे याची?
हे फक्त 700 रुपये.
700 रुपयाला 2.
दोन, 700 रुपयाला दोन.
वा, सो रक्षाबंधन गणेशोत्सव साठीचा बेस्ट ऑफर आहे ते. I think मी तुम्हाला हा एक ग्रीन ओपन करून दाखवते एक अंदाज येण्यासाठी. सो हे फॅन्सी kurta म्हणू शकतो ह्याला, राईट? आणि याच्यामध्ये साईज काय काय आहेत दादा आपल्याकडे?
36 पासून 44 पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
वा, किती मस्त लॉंग kurta आहे हा आणि ह्याचा फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे. सो 700 रुपयात तुम्हाला 2 कुर्ते मिळणार आहेत. युजली आपल्याला 700 रुपये 800 रुपयाला एक kurta मिळतो, पण हे बघा, हे तुम्हाला असं मस्त ऑफर आहे. आणि हे फक्त लिमिटेड नाही, तर तुमच्याकडे जेवढं प्रोडक्ट आहे सगळ्यावरती ऑफर आहे.
सगळ्यावरती ऑफर आहे अजून.
क्या बात आहे, ग्रेट. नेक्स्ट काय बघू शकतो?
वा, हा तर मस्त भरलेला आहे.
हे चिकनकारी आहे.
बरं, आणि ह्याच्यावरती ऑफर?
हे 1400ला दोन.
1400ला 2 मिळणार आहेत.
दोन.
युजली चिकनकारी kurta बाहेर घ्यायला गेलात असे हेवी मध्ये तर हे साधारण सिंगलच तुम्हाला नाही म्हटलं तरी 1300 रुपये वगैरे मोजावे लागतात. इथे 1400ला 2 मिळणार आहेत.
दोन, 1400ला दोन.
क्या बात आहे. हा एक ब्ल्यू मी ओपन करते, हा एक ओपन करून दाखवा ना. आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय आहे?
36 पासून 44.
36 to 44. वा, हे बघा किती शिमरिश आहे. सिक्वेन्सचं असं तुम्हाला लेहरिया पॅटर्न मध्ये डिझाईन केलेलं दिसेल आणि मस्त बटन्स आहेत आणि गोल गळा आहे ह्याला. मस्त, खूपच सुंदर आहे. कपडा पण बघा आतून सॉफ्ट आहे. चिकनकारी म्हटलं तर थोडं टोचणारं असतं मटेरियल कधी कधी, पण हे सॉफ्ट आहे, मस्त. सो या साईज मध्ये म्हणजे आता तुम्ही हे 38 38 ची साईज दाखवली बरोबर, समजा कोणी 40 ची साईज किंवा 42 ची साईज मागितली तरी दोन कुर्त्यांना सेम ऑफर लागू होणार आहे?
सेम ऑफर, 44 पर्यंत सेम ऑफर.
बर, सेम ऑफर. नाही, युजली काय होतं ना की साईज जशी वाढते तशी प्राइस रेंज चेंज होते ना, म्हणून विचारलं.
नाही, 36 पासून 44 पर्यंत same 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 offer.
same offer लागणार आहे. क्या बात आहे, मस्त. मला हा ऑफर खूप आवडलाय. ग्रेट. अजून काय बघू शकतोय? हा पण त्यातलाच एक पार्ट आहे का?
हा एक कलर आहे अजून याच्यामध्ये भरपूर सगळ्यामध्ये कलर डिझाईन मिळेल.
बर, अरे वा. सो हे बघा, हळदीसाठी किंवा तर लग्न सराईमध्ये नवरदेव असेल त्याला उत्तम दर्जाचा असा kurta शोधत असाल हळदीसाठी तर it can be a very good option. जवळून बघितलं तर सिक्वेन्सचं काम आणि थ्रेडवर्क असं सगळं करण्यात आलेलं आहे ह्याच्यावर आणि खूप सुंदर दिसतंय, मस्त सॉफ्ट मटेरियल मध्ये. ग्रेट. अजून कशावरती ऑफर्स आहेत आपल्याकडे?
पॅन्ट शर्टची जोडी आहे, कॉम्बो
अरे वा, हे तर मस्तच कॉम्बो 350ला 2.
350ला दोन. दोन.
बर, आणि हे ब्रँड्स मध्ये अवेलेबल आहे की कसं काय?
ब्रँड ग्वालियर,
बर, आपल्याकडे कोणकोणत्या ब्रँडचे फॅब्रिक मिळतात? म्हणजे जसं आता मी बघू शकते की तुमच्या मागे सुटिंग शर्टिंग साठी पण ऑप्शन्स आहेत, शर्ट पीस पॅन्ट पीस मध्ये पण ऑप्शन्स आहेत. तर कोणकोणते ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहेत?
रेमंड, सियाराम, डॉनियर, DNJ
बर, म्हणजे सगळे गाजलेले ब्रँड्स आहेत साधारण.
सगळ्या.
मस्त, ग्रेट. सो ह्याच्यामध्ये किती म्हणाला? 350ला जोडी.
350ला दोन.
वा. सो अगेन ह्याची क्वालिटी तुम्ही बघा. आणि इथे आल्यानंतर समजा मला एक वेगळा कलर किंवा वेगळा पॅटर्न आवडलाय तर ते मी 2 जोडी 350ला घेऊ शकते ना?
हां, दोन जोडी घेऊ.
बघा, you have options. So हे मस्त आहे, हे मला खूप आवडलंय. ग्रेट.
हे बघा, हे आपण 700 रुपयेमध्ये जे दोन सांगितलं ना, त्याच्यात सगळे अजून डिझाईन आहे.
हा, ओ वा. सो 700 रुपये जोडी जे त्यांनी मगाशी ऑप्शन्स दाखवले आपल्याला, त्याच्यामध्ये तुम्हाला हे असे कलर ऑप्शन्स मिळणार आहेत.
हां,
हे आम्ही खूप लिमिटेड कलर्स आणि कलेक्शन दाखवतोय, पण जेव्हा तुम्ही स्टोअरला भेट देणार तेव्हा तुम्हाला अजून बरीच व्हरायटी बघायला मिळणार आहे.
बरेच व्हेरायटी आहे.
मस्त. आणि 700ला जोडी म्हटलं तरी फॅब्रिक सॉफ्ट आहे आणि कपडा खूप मस्त आहे. Very nice. सगळ्यामध्ये साईज रेंज अवेलेबल आहेत ना आपल्याकडे?
36 ते 44 पर्यंत सगळ्या साईज अवेलेबल.
वा वा वा, मस्त. सो रक्षाबंधन, गणेशोत्सव, दिवाळी, नवरात्र, प्रत्येक सीझनसाठी फेस्टिवलची खरेदी करायचा, म्हणजे फेस्टिव्ह सीझनची खरेदी करायचा विचार करताय, budget friendly, I think it is a very good to go option. Next काय बघतो आपण?
हे फॅन्सी आहे, डिजिटल.
डिजिटल प्रिंटमध्ये. ओके, म्हणजे chikankari work plus digital print. Okay, हे काय प्राइस मध्ये जात आहे?
हे 480.
480ला सिंगल पीस.
सिंगल 600ची आहे.
ओके.
तर आपला स्पेशल आता गणपतीसाठी स्पेशल रेट ठेवलं आहे.
वा, हा कपडा खूप मस्त आहे. अशा सेम पॅटर्न मध्ये माझ्या नवऱ्याकडे पण एक आहे kurta, जो मी इकडनंच घेतलेला आहे.
हे बघा, हे सगळे याच्यात व्हेरायटी आहे, कलर डिझाईन.
वा, हे बघा किती सुंदर झिगझॅग डिझाईन, त्यासोबत ह्याच्यावरती वर्क काम बरंच आहे, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. इव्हन ह्याच्यावरती गोल्डन जरीचं काम करण्यात आलंय, त्यामुळे एकदम ते असं चमकतंय, उठावदार दिसतंय. ज्यांना सिंगल कलर आणि छोटे छोटे बुट्टी कंप्लीट भरलेला असा kurta हवाय त्यांच्यासाठी असे लाईट कलर्स, म्हणजे जे पेस्टल शेड्स म्हणतो तेही अवेलेबल आहेत. आणि ह्याच्यावरची बुट्टीची डिझाईन जी आहे ती सुद्धा वेगळी वेगळी तुम्ही बघू शकता. प्रत्येक कुर्त्यावरती ही जी डिझाईन आहे ती वेगवेगळी आहे. Nice. Oh, even this kurta is nice. हे कितीची रेंज म्हणाला तुम्ही?
480.
480ची रेंज आहे ही. वा. सो लग्न 600ची आहे, 480ला मिळणार.
600वाले. 400
बर, ही ऑफर साधारण किती महिने असणार आहे आपल्याकडे?
गणपतीपर्यंत.
गणपतीपर्यंत, म्हणजे साधारण एक महिना आहे आपल्या हातात. तर गणेशोत्सव 2024 7 सप्टेंबरला गणेशोत्सवाची सुरुवात होतीये, तर मग त्याच्या आधीच या आणि पटापट ही खरेदी करा. खूप कामी येऊ शकते, कारण की गणेशोत्सवात मंडळात विसर्जनाला सत्यनारायणाची पूजा असते तेव्हा असे बरेच फंक्शन्स असतात ते 10-11 दिवसांमध्ये, तर प्रत्येक वेळेला नवीन kurta तुम्ही घालू शकताय. नाईस. हे सगळी 480ची रेंज दाखवले.
सगळे 480ची रेंज आहे.
वा, 480च्याच रेंजमध्ये जर तुम्ही क्वालिटी बघितली तर चिकनकारी विथ डिजिटल प्रिंट, त्याचसोबत कंप्लीट जरीचं काम असलेलं, त्याचसोबत गोल्डन बुट्टीचं काम असलेलं, थोडं शाईन असलेले, असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला त्या रेटमध्ये अवेलेबल आहेत. मस्त. आता तुम्ही मगाशी दाखवलं, पण चिकनकारीमध्ये मला कलर्स बघायचे.
हे बघ, ते चिकनकारीमध्ये कलर आहे,
White complete, wow, maroon, त्याचसोबत वॉयलेट, एकदम वाईन डार्क कलर आहे.
व्हाईट.
वाव, डार्क ब्ल्यू, अबोली, असे कलर्स अवेलेबल आहेत. ह्याच्यापेक्षाही जास्त कलर्स मिळतील आपल्याकडे.
अजून कलर आहे, अजून 8-10 कलर अजून आहे.
बरं, आणि ह्याच्यातही साईज रेंज तीच अवेलेबल आहे, 36 to 44.
36 पासून 44.
बघा, तुम्हाला बजेट फ्रेंडली भावासाठी गिफ्ट ऑप्शन सुद्धा शोधत असाल रक्षाबंधनाला तर मग हे घेऊ शकताय. त्याची प्राइस रेंज पुन्हा एकदा सांगा बरं.
1400ला दोन.
1400ला 2 मिळणार आहेत. मस्त. आता हीच रेंज आहे की तुमच्याकडे अजून थोडी प्रीमियम रेंज पण अवेलेबल?
अजून प्रीमियम रेंज आहे ना, प्रीमियम आपल्याकडे.
बर.
हे बघा, हे सगळे प्रीमियम आहे.
ओहो वा. सो हे बघा, हे खूप डिसेंट एलिगंट. ह्याची रेंज काय जाते साधारण?
हे सगळे 1200, 1300, 1400 तशी रेंज आहे.
बरं बरं. आणि हे सिंगल पीसेस आहेत, राईट?
हे सगळे कलर रेंज सगळ्यामध्ये मिळेल तुम्हाला.
बरं बरं. अरे वा, हा पण किती छान आहे.
आणि
अबोली आणि येलो सिमेट्रिकल डिझाईन मध्ये कॉम्बिनेशन, डिजिटल प्रिंट वाला आहे हा. Very nice.
सो ही 1300 स्टार्टिंग रेंज म्हणू शकतो का?
हे सगळे 1200 1300 तशी रेंज आहे आणि MRPवर अजून आपल्या डिस्काउंट आहे.
अच्छा अच्छा, MRP वरती पण डिस्काउंट मिळेल. बरं.
हां.
सो ज्यांना प्रीमियम क्वालिटी, थोडे महागातले किंवा तर असं म्हणतो ना थोडे रॉयल लुक देणारे कुर्ते हवेत, त्यांच्यासाठी it can be a good option. आणि हा एक तो मला खूप आवडलाय मेन डिजिटल प्रिंट. डिजिटल प्रिंटचा सध्या खूप ट्रेंड आहे म्हणून. आणि एक हा वाला पण खूप सुंदर दिसतो ऍक्च्युली. हे सिमेट्रिकल डिझाईन आहेत आणि हे कोणत्याही फंक्शनसाठी बेस्ट आहेत. गणेशोत्सव, रक्षाबंधन, दिवाळी, नवरात्री सगळ्या फंक्शन्सला असे कुर्ते मुलं घालू शकतात. पण हे जास्त असं बटपटीत नाही आहेत, म्हणजे एकदम भरलेले झगामगा नाही आहेत, एकदम व्यवस्थित डिसेंट kurta आहे. खूप छान आहे, मस्त. अच्छा, हे धोती उपरण आहेत का आपल्याकडे?
हां, धोती उपरणं आहे ना.
बरं बरं, तेही दाखवा ना. गणेशोत्सवात तर त्याची खूप मोठी डिमांड असते आणि ते आपल्या साईज मध्ये मिळेल की नाही असा खूप मोठा प्रश्न असतो.
फ्री फ्री साईज आहे.
फ्री साईज आहे. बरं, बघू का त्यातले? अच्छा, हे फ्री साईज असणार आहे. बरं, याला अल्टर वगैरे करायची गरज पडते का?
सगळे गरज नाही.
बर, वा. सो हे बघा, धोती तुम्ही क्वालिटी बघू शकता, ह्याची स्टिचिंग बघू शकता, कम्प्लिटली व्यवस्थित स्टिच्ड आहे. ह्याचे जे प्लेट्स आहेत ते तुम्ही इथे बघू शकता, व्यवस्थित इस्त्री करून सेट करण्यात आलेले आहेत. मस्त गोल्डन जरी बॉर्डर त्याच्यावर वापरण्यात आली आहे. त्याचसोबत इथे तुम्ही नाडा बघू शकता, किती स्ट्रॉंग वापरण्यात आलाय. असं नाही की तुम्हाला वेगळ्या पद्धतीने त्याच्यात ऍड करायची गरज आहे. आणि मागून त्याची तुम्ही फिनिशिंग बघा कंप्लीट. It's very nice. आणि हे कापड जे आहे ते एकदम सॉफ्ट मटेरियल मधलं आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबात ते असतं ना की असे काही कपडे घातले की खूप खाज सुटते, इचिंग होते किंवा आता रॅशेस येतात, असं वगैरे नाही होणार या मटेरियलमध्ये. बऱ्यापैकी सॉफ्ट मटेरियल आहे. त्यातले कलर्स बघू एखाद दोन.
हे बघ, हे सगळे कलर.
अरे वा. सो हे बघा, धोतीमध्ये एक मोती रंग आपण बघितला, त्यानंतर असा ब्राऊन कलर आहे, पिंक कलर आहे, येल्लो, ऑरेंज, अगेन ऑरेंज, त्याचसोबत वाईन, असे काही कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ह्याची काय प्राइस जाते?
360.
360ला. ओके. आणि ही फ्री साईज आहे, राईट?
Free size.
बरं बरं बरं, ग्रेट. आणि उपरणं बघू ना आता. उपरणचं मटेरियल काय आहे हे?
ते सिंथेटिक आहे, पॉलिश आहे थोडं.
वा, सॉफ्ट आहे पण मस्त. ते उपरणं एखादं ओपन करून मला साईज दाखवा ना जरा. सो पूजेला वगैरे बसताना धोती उपरणं अपेक्षित असतं आणि तसा सेट इझिली मिळत नाही मार्केटमध्ये, तर I think तुम्हाला Arham creations मध्ये ते मिळू शकतंय. साईज बघा किती छान आहे, मस्त मोठाचा मोठा एकदम. हे कम्प्लीट अशा पद्धतीचं आहे. हे साधारण एवढं मोठं आहे, मस्त, आणि हे खूपच छान दिसेल. ग्रेट. ह्याची काय प्राइस जाते?
100 रुपये.
100 रुपयाला आहे हे. बरं, ग्रेट. ह्याच्यात अजून काही व्हरायटी आहे का?
हे कॉटनमध्ये.
अच्छा, कॉटनमध्ये येतं आपल्याकडे.
हां.
बरं. सो हे बघा, कॉटनमध्ये तुम्हाला असे शेड्स अवेलेबल आहेत.
वा, मस्त. सो एकंदरीत साडीवरती जसं गंगा जमुना बॉर्डर असते तसंच उपरणावरती गंगा जमुना अशी बॉर्डर आहे, म्हणजे वेगवेगळे बॉर्डर्स आहेत. हे कॉटन मध्ये आहे. मस्त. ह्याची काय रेंज आहे कॉटनची? याची 150.
150.
बरं, कॉटन, प्युअर कॉटन आहे ना हे?
Pure cotton.
मस्त, नाईस. ते काय आहे? आणि
हे शेला.
शेला. बरं, काय रेंज जाते शेल्याची आपल्याकडे?
300.
300. ओके. ओ, हे थोडं बनारसी पॅटर्न मधलं आहे. बरं, आणि ह्याची?
सेम सेम रेंज आहे.
अच्छा, सेम रेंजमध्ये. कलर्स अवेलेबल होतील आपल्याकडे, राईट? सो शेला, गणेशोत्सवात सुद्धा शेला खूप महत्वाचा पार्ट प्ले करतो आउटफिटमध्ये. सो अगदी ट्रेडिशनल आउटफिटसाठी म्हणून तुम्ही असे काही प्रकारचे ऑप्शन्स निवडू शकता. मस्त. दादा, आता तुमचं जे स्टोअर आहे ते mens wear आहे, मेन्स कलेक्शन आहे मोस्टली, तर मग आपल्याकडे घरात घालण्यासाठी म्हणून काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत का?
आहे ना आपल्याकडे घरात घालण्यासाठी.
बर.
त्याला पेरण म्हणते, बंडी.
ओ हो. बर, आणि ह्याची काय प्राइस जाते साधारण?
हे 250.
250ला एक. आणि ह्याच्यामध्ये साईज कशी असते?
एक. त्याच्यात साईज 36पासून 44 आणि 46पासून 52पर्यंत आहे, पण त्याचे चार्ज रेंज चार्ज वेगळे.
बर. अच्छा, त्याचे चार्जेस वेगळे पडतात. बरं.
46पासून वेगळी रेंज.
अच्छा, आता तुम्ही kurta दाखवला, पण ह्याच्यासोबत पैजामा समजा कोणाला हवा असेल तर पैजामा पण आपल्याकडे आहे का? आणि काय रेंजमध्ये जातं साधारण?
पायजामा पायजामा पण आहे ना आपल्याकडे. हे पॅन्ट टाईप आहे.
अच्छा, पॅन्ट टाईप. बरं, ओके. हा, म्हणजे ज्यांना पैजामा नाडीसोबत जमत नाही त्यांच्यासाठी असं ऑप्शन.
हां,
बरं, म्हणजे हे पॅन्ट टाईप पैजामा आहे. बरं, ह्याची काय कॉस्ट जाते?
हे 225.
225. आणि ह्याच्यामध्ये पण साईजेस मिळतील आपल्याला?
हां, साईज.
बरं, ओके.
ह्याच्यात एक व्हाईट आहे आणि एक क्रीम.
अच्छा, ओके. हे दोन कलर्स आहेत. बरं, आणि रेग्युलर पायजामा जर घ्यायचा झाला तर कितीला मिळतो आपल्याकडे?
दोन कलर. हे सलवार आहे 150.
अच्छा, सलवार.
सलवार टाईप.
अच्छा, 150ला.
150.
आणि ह्याच्यात साईज कशी असते की ही फ्री साईज आहे?
36पासून 44पर्यंत.
अच्छा, ओके, ग्रेट. बरं, हे जे तुम्ही दाखवलं ना, हे जे शॉर्टमध्ये, ह्याच्यातले मला कलर्स बघायला आवडतील. हे खूप सुंदर आहेत.
हा कलर आहे ना.
मस्त. आता हे काय आहेत? गिफ्ट बॉक्स दिसत आहेत आणि गिफ्टिंग.
हे गिफ्टिंग आहे.
बरं.
दिवाळीला वगैरे असा घरी वास्तू असतो.
वा वा वा.
हे रेमंडची आहे.
रेमंडचं म्हणजे क्वालिटीवरती मस्तच तुम्हाला चांगलं आयटम मिळणार आहे.
मस्तच आहे, छानच आहे.
आणि याचं पॅकेजिंग मला आवडलंय महत्वाचं. हे अशा पद्धतीचं सेलिब्रेशन गिफ्टिंग असं लिहिलेलं आणि अशा पद्धतीच्या पॅकेजिंगमध्ये हा बॉक्स मिळणार आहे तुम्हाला. ह्याची काय रेंज जाते या बॉक्सची?
हे 1169चा एक आहे.
हा,
दोन घेतला तर एक फ्री.
बर.
पण आपली स्पेशल ऑफर आहे 700.
700ला मिळणार एक बॉक्स.
एक बॉक्स.
वा, 700ला एक बॉक्स आणि 2 बॉक्स घेतले तर एक बॉक्स फ्री मिळणार आहे.
1400, 700ला एक, 1400ला दोन.
700ला एक. हा, आणि जर 2 घेतले तर एक फ्री मिळणार असं पण आहे की नाही?
नाही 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 नाही, ती ऑफर त्याच्यात.
ती ऑफर नाहीये, ती युजली ह्यांच्यावरती आहे.
हां,
बरं, सो ह्यांच्याकडची स्पेशल ऑफर is 700ला एक आहे. सो तुम्हाला जे बाकीचे ऑफर्स आहेत ते इथे लागू नाही होणार आहे, ते फक्त बॉक्सवरती देण्यात आले. बॉक्सला फॉलो न करता त्यांची जी मेन ऑफर आहे ती तुम्हाला फॉलो करावी लागणार आहे. अच्छा, सो हे रेमंडचं आहे. सो हे बॉक्स बघा, कम्प्लीट ओपन झालं होत नाही, तर तुम्हाला हे जे मध्ये कट आहे या कट मधनं आतमध्ये काय प्रोडक्ट आहे ते दिसतं. आणि अगेन हे रेमंड आहे म्हटल्यावरती क्वालिटी A1 असणार, नो डाऊट. ह्याची काय रेंज जाते?
हे 655 MRP आहे, 550ला येणार.
हा, 550ला सिंगल. बर,
सिंगल. हे CRMची आहे.
सियारामचं. ओ, ह्यांची पॅकेजिंग बघा किती मस्त आहे. सो साधारण अगेन तुम्हाला बॉक्स असा दिसणार, पण ह्याच्या आतमध्ये काय प्रोडक्ट आहेत, काय व्हरायटी आहे ते तुम्हाला इथे एक सेक्शन आहे त्याच्या थ्रूच बघायला मिळणार आहे. हे लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतो, इथे आलं तर तुम्हाला अजूनही बघता येईल.
हे 400ला येणार.
400ला. बरं, आता आपण नेक्स्ट काय बघणार आहोत जे ऑफरमध्ये.
ते आता आपण लग्नात देण्या घेण्यासाठी जोड्या पॅन्ट शर्टची कॉम्बो.
बरं, ग्रेट, बघूयात.
हां बघा,
ओ वाव,
हे सगळे 450ची आहे, 350ला येणार.
हा, 350ला एक हे येणार आहे, सेट येणार आहे.
एक एक हां एक
वा, मस्त. आणि हे कोणत्या ब्रँडचं आहे?
हे ग्वालियर.
ग्वालियर. बरं, ग्रेट. समजा कोणाला कस्टमाइज करून हवंय, समजा ह्या पॅन्ट सोबत मला एक वेगळ्या रंगाचा शर्ट पीस हवाय, तर तेही मिळू शकतंय.
अजून आज मिळू शकतो, अवेलेबल.
बरं, आता इथे सगळे शर्ट पीस आम्ही एकत्र ठेवलेले, शर्ट पीस पॅन्ट पीसचा कॉम्बो. साधारण प्राइस रेंज सांगून द्या दादा ह्याची.
हे आपली 260ला येणार, 350ची आहे.
बर, ओके,
हे 220ला येणार.
बरं,
हे आपले 350ला दोन कॉम्बो, दोन.
350ला 2 मिळणार आहेत.
तसे याच्यात अजून भरपूर व्हेरायटी आहे.
बर बरं, पण आता हे जे शर्ट पीस पॅन्ट पीस आहे तर तुमच्याकडे टेलरिंग सर्व्हिस अवेलेबल आहे का? सो कोणाला समजा पॅन्ट शिवून घ्यायची आहे, शर्ट शिवून घ्यायचंय, तर टेलरिंग सर्व्हिस अवेलेबल आहे का आपल्याकडे?
आपल्याकडे टॅलंट आहे, अवेलेबल आहे.
बरं, ग्रेट. आणि समजा कोणी ऑनलाईन प्रोडक्ट मागवलं, समजा मी हे एकच प्रोडक्ट मागवलं, तर हे एकच प्रोडक्ट होम डिलिव्हर होणार की मला जास्त प्रोडक्ट मागवावे लागतील?
होणार, हो होईल.
हे सिंगल पीस पण होईल. ग्रेट. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्हाला Arham creations मध्ये कोणकोणते ऑफर सुरू आहेत, काय काय ऑफर आहे, सगळं काही सांगण्याचा या व्हिडिओमध्ये आम्ही प्रयत्न केलेला आहे. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल. तर यंदा गणेशोत्सव असेल, पण त्याआधी रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधनाला तुम्हाला सुंदर गिफ्ट ऑप्शन हवंय, तर मग तुम्ही बहिणीला सांगा असे कुर्ते गिफ्ट करायला जे तुम्हाला जोडीने वगैरे स्वस्तात मिळणार आहेत. किंवा तर जर तुम्हाला शर्ट पीस पॅन्ट पीस हवे आहेत देवाणघेवाणसाठी किंवा स्वतः तुम्हाला स्टिच करून हवेत, तर मग नक्कीच Arham क्रिएशनला भेट देऊ शकता. आणि महत्वाचं, हे ऑफर तुम्हाला गणेशोत्सवापर्यंत अवेलेबल आहेत, म्हणजे 7 सप्टेंबर 2024 ला गणपती बाप्पाचं आगमन होतंय, त्याच्यापर्यंतच, त्या दिवसापर्यंतच आणि त्या सीझन पर्यंतच तुम्हाला हे सगळे ऑफर्स बघायला मिळणार आहेत. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Arham creations हे दुकान जर जाणून घ्यायचंय कुठे आहे तर ते सांगते स्क्रीनवर, आणि हो, ऑनलाईन साठीचा नंबरही मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते.
आता महत्वाचं, Arham creations आहे कुठे? तर हिंदमाता ईस्टला तुम्हाला यायचंय. कसं यायचं? दादर स्टेशनवरनं बाहेर या, ईस्ट साईडला हिंदमाता म्हणजे दादासाहेब फाळके रोड ते कंप्लीट चालत या. चालत पुढे आलात की तुम्हाला पुढे येऊन एक सिग्नल लागणार आहे, ते क्रॉस करायचं आहे. हिंदमाता सिनेमा असं विचारत या. त्या सिनेमाच्या अगदी साईडला एक लेन गेलेली आहे. त्या लेन वरती तुम्हाला काय बघत यायचंय तर Daya Mansion असं कुणालाही बिल्डिंगचं नाव विचारत या. शॉप नंबर 5 आहे Arham creation. दुसरं महत्वाचं, जर तुम्हाला लोकेशन सापडत नसेल तर गुगल मॅप वरती तुम्ही Arham क्रिएशनचं टाईप करा, दादर ईस्ट मधलं लगेचच तुम्हाला लोकेशन सापडू शकताय. Thank you for watching.